त्या दिवशी दीनबाई येईल अशी सिंधूला कल्पना होती. कदाचित ती आलीही असती, पण सिंधूचे मन इतके उतावीळ झाले होते की तितकी वाट पाहण्याचे धैर्य तिला राहिले नाही. ती तडक दीनबाईंच्या घरी गेली. सिंधू आल्याचे पाहून दीनबाईला आश्चर्य वाटले. म्हणजे सिंधू दीनबाईच्या घरी कधी जात नसे असे नाही, तरी आधी ठरवल्याशिवाय यापूर्वी कधी ती दीनबाईंच्या घरी आली नव्हती. वासाच्या ग्लासाची दीनबाईला आठवण होती, त्या प्रकाराचा काहीतरी संबंध असावा अशी तिला शंका आली. झालेली सर्व हकीकत सिंधूने दीनबाईंना सांगितली. शपथेची सुद्धा हकीकत सांगितली. त्यावेळी ती अगदी स्तब्ध राहिली. सिंधू म्हणाली, मला धक्का बसला होता, पण असा हा शेवट गोड झाल्यानं मला आनंद झाला. तो आनंद कुणाकडे तरी व्यक्त करावा म्हणून मी तुमच्याकडे आले. मला वाटलं तुम्हालाही आनंद होईल, पण तुम्ही अशा गंभीर का? दीनबाई म्हणाली, वेडी आहेस बेटा, दारुड्यांच्या शब्दांवर का विश्वास ठेवतात? तुझ्या नवऱ्याला मी दारुड्या म्हणते म्हणून रागावू नकोस. दारू विकायचा माझा धंदा आहे. दारू विकण्याच्या धंद्यात जो जबर फायदा होतो त्याच्यावरच मला सुस्थिती आली आहे. म्हणूनच दारू पिणारा म्हणजे काय याची मला चांगली कल्पना आहे. तुला ती कल्पना नाही. केवढाही मोठा माणूस असो, कितीही विद्वान असो, कितीही प्रेमळ असो, त्याला दारू जडली की त्याचा सैतान व्हायचा हे ठरलेलंच आहे. रत्नाकरानं शपथ घेतली म्हणून तुला आनंद झाला का? बेटा, कसली घेऊन बसली आहेस दारुड्याची शपथ? एका दारूच्या घोटाबरोबर असल्या हजारो शपथा सहज विरघळून जातील, हे तुला अजून नाही का माहीत? कितीतरी दारुड्यांना मी पाहिलं आहे. ते दारुडे तसे आहेत म्हणूनच ना आम्ही गबर झालो आहोत. सिंधू तटस्थपणाने तिच्या चेहऱ्याकडे पाहत उभी राहिली होती. तिचा आनंद विरघळून गेला होता. दीनबाईवर तिचा विश्वास होता, म्हणूनच तिने सांगितलेले अनुभवाचे बोल ऐकून तिला पुन्हा धक्का बसला. तरीही तिचे मन कुठेतरी कोपऱ्यात आनंदाने डुलत होते. तिला वाटले, दीनबाईने पाहिलेले दारुडे तसे असतील, पण रत्नाकर देखील तसाच निपजेल कशावरून? ती म्हणाली, असं जर आहे तर तुम्ही दारू विकायचा धंदा का करता? का नाही आपलं दारू दुकान बंद करीत? बंद केलं असतं दुकान, पण बरजोर आहे ना, त्याला काहीतरी उद्योगधंदा पाहिजे ना. अजून त्याचं लग्न व्हायचं आहे. उद्या त्याचं लग्न झालं म्हणजे त्याचाही संसार वाढणार, तो चालायला हवा ना. इतकी वर्ष हा धंदा करीत आले, आज एक दोन पिढ्या झाल्या म्हणा ना. तो धंदा आता टाकायचा कसा? आणि तो धंदा टाकून दुसरा धंदा करायचा कोणता? माफ करा, मी आपलं सहज बोलले, नुसतं वाटलं म्हणून बोलले. त्याच्या पलीकडे माझ्या बोलण्याला काही अर्थ नव्हता.
पण मी असं विचारते की सगळेच दारुडे शपथा मोडतात, त्यात एकतरी अपवाद नाही का निघत? नाही नाही, दीनबाई ओरडली. पोरी, उगीच खोटा समज करून घेऊ नकोस, मनाला फसवून घेऊ नकोस, गैरसावध राहू नकोस आणि दारुड्याच्या शब्दावर विश्वास ठेवू नकोस. तू जे वर्णन केलंय त्यावरून तुझ्या नवऱ्याची ही सवय काही नवीन असलेली दिसत नाही. बहुतेक ही कमाई त्यानं विलायतेत केलेली असावी आणि ही जर इतकी जुनी असली तर मात्र. तिने गंभीरपणाने नुसती मान हलवली. त्या दोघी बोलत असताना खालून आवाज आला, पापलेटा घ्या पापलेटा. दीनबाई धावतच खिडकीकडे गेली आणि तिने कोळणीला वर बोलावले. कोळणीने खालूनच खूण केली. कुणी दुसरे गिऱ्हाईक आले होते. दीनबाई येऊन जागेवर बसली तेव्हा सिंधू म्हणाली, इतका हा रोग असाध्य आहे का की मी सावध राहावं म्हणून तुम्ही मला नुसतं भेवाडता आहात? वेडे पोरी. हळूहळू तिच्या पाठीवर हात फिरवीत दीनबाई म्हणाली, तुला खोटं सांगण्यात मला आनंद का होतो? नाही बरं पोरी, मोठं कठीण काम आहे हे. मी सगळ्या प्रकारचे दारुडे पाहिले आहेत, पण कुठल्याही दारुड्याची दारू सुटलेली अजून पाहिली नाही. सुटलेली आहे नाही असं नाही, अशी एक दोन उदाहरणं मला चांगली माहीत आहेत, पण त्याला कारणंही तशीच भयंकर व्हावी लागतात. चांगलेच धक्के बसावे लागतात, जीवाची अद्दल घडावी लागते, त्या माणसाला थोडं काळीज असावं लागतं. कोळीण दारात आपली पाटी उतरीत उभी राहिली होती. त्या बोलत आहेत असे पाहून तिने त्यांना विक्षेप केला नाही. दीनबाई पुढे म्हणाली, आता एकदा त्याचा धीर चेपला. तो दारू पितो हे तुला कळलं आहे. अजूनपर्यंत तो चोरून पित होता, आता नाही चोरून प्यायचा. आता पिईल तो सरळ तुझ्यासमोर येऊन. कुणी सांगावं, कदाचित तुझ्यावर हातही टाकील. अगदी ताज्या आहेत पापलेटा, कोळीण हळूच म्हणाली. कुठल्या दारुड्याची गोष्ट बोलता बाय? या आमच्या कर्मकथा चालल्या आहेत, दीनबाई म्हणाली. या बाईचा नवरा दारू पितो होय? कोळीण म्हणाली. टाकील बरं बाय, तुझ्या अंगावर हात टाकील, मारील, बडवील, मला आहे अनुभवतो. माझा नवरा देखील दारू पितो आणि पिऊन आला म्हणजे सारं घर डोक्यावर घेतो. बोलत असताना ती टोपलीतील मासे काढून दीनबाईला दाखवीत होती आणि दीनबाई ते उलथून पालथून पाहत होती. कोळणीचे बोलणे सुरूच होते. तुला ठाऊक नाही बाय, शपथा घेईल शपथा, देवाधर्माच्या शपथा घेईल, पोराबाळाच्या शपथा घेईल, गळ्यावर हात ठेवून देखील शपथा घेईल, प्रेमात येईल. काही खरं मानू नकोस बरं बाय, आज शपथ घेईल आणि उद्या पिऊन येईल. माझा नवरा असंच करतो. बघते बघते मी आणि धरून चांगला बडवते.
नवऱ्याला? सिंधू थक्क होऊन म्हणाली. हो हो नवऱ्याला, कोळीण म्हणाली. चांगला बडवते तेव्हा कुठं शुद्धीवर येतो. पोटात दारू गेली की नवऱ्याचं नवरेपण राहतं कुठं? मग त्याच्याकडे पाहायची एकच दृष्टी, दारुड्या म्हणून. उतरली म्हणजे मग हवं तर नवरा म्हणून पाय धरावे, पण पितो आहे दारू तोपर्यंत दारू उतरायला एकच उपाय. तिने हाताने बडवण्याची खूण करून दाखवली. सिंधूचे काळीज थरथरून निघाले. मारायचे नवऱ्याला, मारायचे दारू पितो म्हणून नवऱ्याला. म्हणूनच हे लोक असे राहिले आहेत. सुसंस्कृत आणि असंस्कृत लोकात फरक तो हाच. कसे हिचे हात नवऱ्याला मारायला वाहतात? कोळीण नव्हे का ती? सिंधूला वाटले जातच मेली आडदांड, मारीत असेल कदाचित, कशाला खोटे सांगेल? मासे देऊन कोळीण निघून गेली तेव्हा दीनबाई म्हणाली, ऐकलं सिंधुबेन, ही कोळीण सांगते ते काही खोटं नाही. मी तरी आता तेच सांगितलं ना. शपथेवर विश्वास ठेवू नकोस. शुद्धीवर आले की शपथा घेतात आणि शुद्ध गेली की शपथा विसरतात. ती म्हणते ते काही खोटं नाही. बडवलंच पाहिजे अशा लोकांना, अगदी नवरा बिवरा हे काही सुद्धा न पाहता. तर कुठं आले तर शुद्धीवर येतील. दीनबाई अगदी गंभीरपणाने बोलत होती, पण सिंधू गारठल्यासारखी झाली होती. इकडल्या तिकडल्या गोष्टी काही वेळ झाल्या आणि सिंधू घरी निघून गेली. रत्नाकरही घरी आला होता. तो वाट पाहतच होता. ती आलेली पाहताच धावतच तो तिच्या खोलीत गेला. आपले दोन्ही हात त्याने तिच्या अंगाभोवती टाकले आणि ओसंडत असलेल्या प्रेमाच्या नजरेने तिच्याकडे पाहत तो म्हणाला, सिंधू, किती अभागी मी. तुझ्या डोळ्यातल्या दारूच्या कैफानं बेहोश झालो असतो ती तसली दारू मला का आठवावी? माफ कर. मला विलायतेला हे व्यसन जडलं. तिथं ते व्यसन म्हणून समजलंच जात नाही. रोजचा व्यवहार म्हणून पत्करलं, पण आता ते अनावर होऊन बसलं. कालची गोष्ट अगदी विसरून जा. आता तसं पुन्हा काही घडेल अशी शंकासुद्धा मनात आणू नकोस. एवढं सांगितल्यावर मला शंका कशी येईल? सिंधू सद्गदित स्वराने म्हणाली. बोलत असताना तिच्यासमोर दीनबाई दिसत होती. कोळणीचा तो हातवाराही दिसत होता. मन मोठं वाईट आहे. पूर्वी काही माहीत असतं तर नसतं इतकं वाईट वाटलं. अचानक पाहिलं म्हणून मला धक्का बसला, पण आता ती भीती पार गेली, ती म्हणाली. तिच्या तोंडावर हात ठेवून रत्नाकर म्हणाला, भीतीचं आता नाव काढू नकोस. गेली असं देखील म्हणू नकोस. ते स्वप्न होतं. स्वप्ना इतकीच त्याची किंमत. दोघेही आनंदाने उचंबळून एकमेकांकडे पाहत राहिली. त्यातच सिंधूच्या जाणीवेचा लय झाला. कित्येक दिवस असेच गेले. रत्नाकराच्या तोंडाला कधी दारूचा वास सुद्धा आला नाही.
त्या दिवशी पुन्हा रत्नाकराची ऑल इंडिया काँग्रेस कमिटी भरली होती. सारी मंडळी मोठ्या रंगात आली होती. दिनूबाबू आला नव्हता की त्याला बोलावले नव्हते हे खात्रीने सांगता आले नसते, पण तो गैरहजर होता एवढे मात्र खरे. त्या बैठकीला अर्थातच सिंधू हजर नव्हती. दिनूबाबू आला असता तर त्याने ती यावी म्हणून आग्रह केला असता आणि मग ती आली असतीही. दिनूबाबू हजर असे त्यावेळी सिंधू बैठकीला हजर असे, पण ज्या ज्या बैठकांना दिनूबाबू हजर नसे त्या बैठकांना तिला कुणी बोलवतही नसे आणि ती येतही नसे. त्याप्रमाणे आजच्या बैठकीला ती हजर नव्हती. काय असेल ते असो, त्या दिवशींच्या बैठकीचा प्रत्येकाचा तोल थोडा थोडा सुटत चालला होता. विशेषतः वसंतराव घारपुरे आणि रसिकलाल हे दोघे तर फारच रंगात आले होते. त्यांनी रत्नाकराला जोराचा आग्रह सुरू केला. रत्नाकर घाबरत होता. मी आता सोडलं आहे म्हणून सांगत होता. पण वसंतराव म्हणाला, कुणाला सांगतोस हे रत्नाकर? दुसऱ्या कुणाला फसवायचं असलं तर फसव, पण परवाच तू आणि मी जर ताजमहाल हॉटेलात जाऊन चांगली एक बाटली खलास केली आहे तर आता तुझ्या या शपथेच्या हकीकतीवर मी कसा विश्वास ठेवीन? रसिकलाल, फोन तर कर, आपल्याला पांडू पाहिजे. पांडू आल्याशिवाय काही बैठक जमायची नाही. वसंतराव बोलत असता रत्नाकर सारखा आतल्या दाराकडे वळून वळून पाहत होता. वसंतरावांचे बोलणे सिंधूला ऐकू जाईल या भीतीने तो अगदी अर्धमेला झाला होता. पण आता ऐकू जाण्याचा तरी काय उपयोग होता? रसिकलालने जाऊन फोन केला होता. त्याला फोन करू नको म्हणण्याचे धैर्य रत्नाकराला झाले नाही. पांडू यायला निघाला होता. बैठक बसणार होती आणि जे व्हायचं ते होणारच होतं. सिंधूची भीती बाळगण्याची आता जरुरीच राहिली नव्हती. रत्नाकराने मनाचा निश्चय केला, काय होईल ते हो. शपथ घेतली असताही आपण चोरून सारे प्रकार चालवले आहेत. ही चोरी तरी आता किती दिवस करायची? जे व्हायचे ते आता सरळ सरळ होऊन जाऊ दे. रसिकलाल म्हणाला, तो तुझा बंगाली पागल यायचा नाही ना आज? त्या दिवशी ग्रीन्समध्ये काय मेल्यानं आमची निराशा केली. आपण प्यायला नाही तो नाहीच, पण रत्नाकराला सुद्धा पिऊ दिलं नाही. माझ्यासमोर पिऊ देणार नाही असं म्हणाला. वसंतराव म्हणाला, म्हणूनच मी त्याला सांगितलं की तू निघून जा, तर लेकाचा निघूनही जाईना. असलं काहीतरी पाहिलं की आपल्या पायाची तिडीक मस्तकाला जाते. साऱ्या बैठकीचा विरस केला बेट्यानं. बाहेर मोटारीचा आवाज ऐकू आला आणि सर्व साहित्यानिशी पांडू वेटर आपली मंडळी घेऊन हजर झाला. टेबल मांडण्यात आले आणि बशा, काटे, चमचे ठेवताच टेबलाचा ताबा आधी वसंतरावांनी घेतला. एका बाजूला काटा, एका बाजूला सुरी आणि वर चमचा ठेवून पर्युषणम परिस्तरणम म्हणायला जेव्हा त्याने सुरुवात केली त्यावेळी हशाचा कल्लोळ उडाला. वसंतराव हसत हसत म्हणाला, हवी तर पतितांना पावन करणारी ही श्रावणी म्हणा, नाहीतर श्राद्ध म्हणा, पण आता आपण हा जो संकल्प सोडला आहे त्याच्यापासून एक रेसभरही मागं हटणार नाही. सारी मंडळी आपापल्या जागेवर बसली. चांदीच्या चिमट्यांनी उचललेले बर्फाचे खडे ग्लासात पडू लागले आणि त्याच्याबरोबरच सोनेरी पाणी आणि सोडा वॉटरच्या गंगा वाहू लागल्या. दिवाणखान्यातील गडबड ऐकून सिंधू दाराशी येऊन उभी राहिली. तो देखावा पाहताच ती स्तंभित झाली. तरीही तिला थोडीशी आशा होती. इतर काही का करीनात, जोपर्यंत रत्नाकर स्वतः पीत नाही तोपर्यंत बाकीच्यांना त्यानं पाजली तरी काही हरकत नाही. सोनेरी पाण्याचा ग्लास रत्नाकरापुढे ठेवण्यापूर्वी पांडू एक क्षणभर थांबला. त्याची नजर दरवाजाकडे गेली. अगदी रडकुंडीला आलेल्या सिंधूचा चेहरा त्याला दिसला आणि त्याने चटकन आपला हात मागे घेतला. वसंतराव मोठ्याने ओरडला, काय झालं पांडू? ठेव ना ग्लास त्याच्या पुढं. घरच्या यजमानानं संकल्प सोडल्याशिवाय पाहुण्यांना कधी सुरुवात का करता येते? काही दिवस एखाद्या वेधशाळेत जाऊन शिक्षण घेणं, सारं काही वैदिक पद्धतीनं झालं पाहिजे. अरे हे सोमपान आहे. या सोमपानासाठी ऋषीमुनीच काय, पण इतर देवतासुद्धा जिभल्या चाटीत असतात. वेदाचं अध्ययन केलं नाहीस की नाही तू? त्यामुळे असा हा घाबरतोस. अरे हा विधी वैदिक आहे, अगदी पूर्णपणे सनातनी आहे. आमचं एकच म्हणणं आहे, back to Vedas, back to Vedas. पांडूने रत्नाकराच्या चेहऱ्याकडे पाहिले. रत्नाकर म्हणाला, माफ करा बाबांनो, तुम्हाला जे करायचं असेल ते खुशाल चालू दे. इथं माझ्या घरी तरी मला संकटात घालू नका. वा रे मर्द, रसिकलाल ओरडला. भीतोस कुणाला? काय यापूर्वी इथं बैठका झाल्या नाहीत? मग आताच का मागं सरतोस? बायकोला भीतोस? पदर घे डोक्यावरून. मर्दासारखा मर्द तू दारू पिण्यासाठी बायकोला भीतोस? माझी बायको असती आणि तिनं मला नको म्हटलं असतं, दारू पिऊ नको म्हटलं असतं, तर मी तिला लाथ मारून घालवून देऊन दुसरी बायको घरात आणली असती. मर्दाच्या बच्चा, भीतोस काय? घे तो ग्लास आणि लाव तोंडाला. बरजोर ओरडला, पांडू ठेव तो ग्लास शेठ पुढं. घरचा शेठ जर पित नाही तर आम्हाला तरी काय करायचं आहे? आणि कशाला आणलास हा सारा सरंजाम? शेठ पित नसेल तर दे सारं खिडकीतून बाहेर फेकून. खातील रस्त्यावरचे भिकारी. काय नुसते जेवायला आलो आहोत आम्ही? काय जेवण नाही आमच्या घरी म्हणून आलो आहोत? अरे बाबा, घटकाभर मजा करायची तर सर्वांनी एका तोंडानं खाल्लं पाहिजे, एका तोंडानं प्यायलं पाहिजे. पांडूने पुन्हा रत्नाकराच्या तोंडाकडे पाहिले आणि एकदा आतल्या दरवाजाकडे नजर दिली. सिंधू दगडाच्या पुतळीसारखी तटस्थ उभी होती. तिची केविलवाणी मुद्रा यावेळी नाहीशी झाली होती. कसलाच विकार तिच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता.
बरं तर, रत्नाकर म्हणाला, तुम्हा सर्वांचं म्हणणं मोडणं माझ्या गृहस्थ धर्माला शोभणार नाही, म्हणून उगीच आपला ओठाला स्पर्श करतो. पांडू, दे तो ग्लास इकडे. पांडूने ग्लास रत्नाकराच्या हाती दिला नाही, बाजूला ठेवला आणि तो दुसरे जिन्नस आणण्यासाठी निघून गेला. रत्नाकराने ग्लास उचलून तोंडाला लावताच एक बारीकशी किंकाळी त्याला ऐकू आली. तो आवाज सिंधूचा होता हे कळण्याइतका त्यावेळी तो शुद्धीत होता. पण त्याने दरवाजाच्या बाजूला मुद्दाम पाहिले नाही. ग्लास उचलून तोंडाला लावला आणि एकदम रिकामा करून खाली ठेवला. सारी मंडळी मोठ्या खुशीत आली होती. विजय जिगीषेने तर्र होऊन वसंतराव आणि रसिकलाल ग्लासावर ग्लास खाली करीत होते. बिचारा डिकॉस्टा मात्र ग्लास तोंडाला लावून उगीचच सीप करीत होता. रसिकलाल ओरडला, थांबलास का रत्नाकर? उचल तो ग्लास. पांडू, भर त्याचा ग्लास. चल उचल, लाव तोंडाला. वसंतराव आणि रसिकलाल चल उचल, लाव तोंडाला असे सारखे ओरडत होते. रत्नाकराने ग्लास उचलला आणि तोंडाजवळ नेला. तो सिंधू बाणासारखी येऊन त्याच्यासमोर उभी राहिली आणि कडाडणाऱ्या आवाजाने म्हणाली, काय चाललं आहे हे? तो नवढा स्त्रीचा उद्गार नव्हता. ती कुणातरी गृहस्थाची सुशिक्षित मुलगी बोलत नव्हती. ती रत्नाकराची पत्नीही त्याला विरोध करीत नव्हती. दिनूबाबू तिथे असता तर त्याला सिंधूच्या ठिकाणी मातृमूर्ती दिसली असती. उनाड मुलाला कडाडून बजावणारी प्रत्यक्ष आई उभी राहून त्याला ताळ्यावर आणीत असलेली दिसली असती. तिचे ते उद्गार ऐकून त्याने ग्लास तर खाली ठेवला नाहीच, पण तो पांडूला ओरडला, और लाव. बिचारा हुकमाचा ताबेदार व्हिस्की आणि सोडा वॉटरच्या बाटल्या घेऊन आला. त्याने ग्लासात दोन्ही जिन्सा ओतल्या. पुन्हा रत्नाकराने ग्लास तोंडाला लावला हे पाहून सिंधू म्हणाली, शपथेची आठवण आहे का? तिच्याकडे न पाहताच रत्नाकर म्हणाला, शपथ मघाशीच धुवून गेली, ऐकलास? शपथ धुवून गेली. आता पुन्हा उद्या दुसरी शपथ घेऊ आणि दररोज घेतलेल्या शपथा दररोजच्या दररोज धुवून टाकू. काही न बोलता सिंधू अगदी संथपणे घरात गेली आणि तिने धाडकन दरवाजा लावून घेतला. शाब्बास मर्दा, रसिकलाल ओरडला, अशीच या बायकांची खोड मोडली पाहिजे. जीते रहो बेटा. ग्लासावर ग्लास उडू लागले आणि मंडळी रंगात येऊ लागली. पांडू एका कोपऱ्यात जाऊन डोळ्याच्या टोकाला आलेले आपले अश्रू अंगठ्याने पुशीत होता.